भोर ते मांढरदेवी हा रस्ता बऱ्याच दिवसापासून बंद आहे, कारण घाटामध्ये दरड कोसळल्यामुळे या ठिकाणी रस्त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर या ठिकाणी आता आपण जाऊन रस्त्याचे काम हे कुठपर्यंत आले आहे आणि साधारणतः हा रस्ता वाहतुकीसाठी कधीपर्यंत खुला होईल याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण रस्त्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्ही मांढरदेवीला जायचंय की नाही जायचंय याचा निर्णय घेऊ शकता.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत मांढरदेवी घाट या ठिकाणी. तर भोरवरून मांढरदेवी मंदिरापर्यंत जाण्यासाठी जो घाट मार्ग आहे हा काही दिवस बंद होता, हे आपण टीव्हीला आणि पेपरमध्ये पण वाचलं. तर आज आपण प्रत्यक्ष जाऊन पाहणार आहोत की हा घाट चालू झाला आहे किंवा नाही, या घाटाचं काम कसे झाले. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आंबाडे गावातून आपण घाट रस्त्याने पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी रस्त्याचे रुंदीकरण केल्याचे पाहायला भेटते आणि रस्त्याचे या ठिकाणी नव्याने काम सुरू झाल्याचेही या ठिकाणी दिसत आहे. तर आता आपण हा रस्ता कुठपर्यंत झाला आहे याची संपूर्ण माहिती तर घेणारच आहोत, पण आपल्याला बहुतेक ठिकाणी या रस्त्यावरती दरड कोसळल्याच्या काही खुणाही या ठिकाणी दिसत आहे.
तर मित्रांनो, या मांढरदेवी घाटामध्ये आपल्याला पूर्वी काही ठिकाणी दरड कोसळली होती. तर तुम्ही पाठीमागे पाहू शकता की या ठिकाणी रस्त्याचं काम हे चालू झालेलं आहे आणि रस्ता हा अतिशय सुंदर बनवायचं काम या ठिकाणी चालू असल्याचं आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर दिसतं. तर आता आपण आहे घाटाच्या मध्यवर्ती. तर आता मंदिरापर्यंत जाण्यासाठी रस्ता खरंच खुला झाला आहे का हे आपण पाहणार आहोत. तर पूर्वी 30-35 वर्षापूर्वी ज्यावेळेस दळणवळणाची साधनं अतिशय कमी होती त्यावेळेस हा रस्ता बनवला नव्हता. तर पूर्वी हजारो लाखो भाविक हे आंबाडा गावामधून मंदिरापर्यंत डोंगर मार्गाने चालत जात असे. तर आता सुखसुविधा आल्यानंतर ह्या रस्त्याचं काम झालेलं आहे. तर 30-35 वर्षापूर्वी जर कोणी चालत जर मांढरदेवीला गेले असेल तर त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट नक्कीच करा. तर मित्रांनो, हा घाट कसा आहे हा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणारच आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
हे एक घाटातील ठिकाण आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दरड कोसळली होती. तर तुम्ही रस्त्याच्या कडेला पाहू शकता की हे भले मोठे दगड वरतून कोसळून खाली पडले होते. ते सध्या रस्त्याच्या साईडला लावून या ठिकाणी रस्त्याचे नव्याने कामकाजही चालू असल्याचे आपल्याला दिसत आहे. मांढरदेवीला जात असताना भोरकडून मांढरदेवीकडे जाणाऱ्या चारचाकी गाड्या आपल्याला दिसत नव्हत्या आणि मांढरदेवीकडून या घाटाने येणाऱ्या फक्त आपल्याला मोटारसायकली दिसत होत्या. त्यामुळं आम्हाला प्रश्न पडला की पुढे जाऊ की नाही जाऊ, परंतु आम्हाला ह्या रस्त्याविषयी संपूर्ण माहिती घ्यायची असल्यामुळे आम्ही पुढे जाण्याचा निर्णय घेतला. पुढे आल्यानंतर आम्हाला एक घाटामध्ये कच्चा रस्ता लागला, परंतु या ठिकाणी त्याचे रुंदीकरण केले गेले होते आणि या ठिकाणी आपण ह्या जागेवरती वळण घेतल्यानंतर समोर आपल्याला काही मशीन्स पाहायला भेटतात. या ठिकाणी रस्त्याच्या डाव्या बाजूनी एक सिंगल सिमेंट कॉन्क्रिटी रोडचं काम चालू असल्याचं आपल्याला दिसून आले. अतिशय मजबूत असं काम या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला भेटते, पण संपूर्ण रस्ता झालाय की नाही हे आपण पाहण्यासाठी पुढे जात आहोत. घाटामधून दिसणारे हे सुंदर असे गाव कोणते आहे, या गावाचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
तर इथपर्यंत येताना आपल्याला बऱ्याच ठिकाणी रस्त्याचं काम चालू असताना पाहायला भेटलंय. रस्त्याचं रुंदीकरण देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. काही ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते सुद्धा बनत आहेत. तर या ठिकाणावरून आत्ता आपण जाणार आहोत मांढर देवीच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर आत्ता आपण अर्ध्या घाटापर्यंत आलेलो आहोत. तर मागे तुम्ही पाहू शकता आपल्याला इथून मांढर देवीचं मंदिर या ठिकाणावरून दिसत आहे.
तर आपण पाहू शकता हे आहे मांढरदेवी प्रवेशद्वार आणि मंदिर परिसर. तर या ठिकाणी जो जाण्यासाठी नवीन पायरी मार्ग बनवला आहे तो पायरी मार्ग देखील या ठिकाणावरून आपल्याला दिसत आहे. आणि पुढे एक भगवा ध्वज असून भगवा ध्वजाच्या पुढच्या बाजूला एक वडाचं झाड आणि मंदिराचा कळस दिसतोय, तेच मांढरदेवी मंदिर आहे.
हा आहे मांढरदेवीला जाणारा घाट रस्ता. तर मांढरदेवीला जाणाऱ्या गाड्या आपल्याला खालून वरती येताना भरपूर अशा दिसत आहेत, परंतु मांढरदेवीकडून खाली जाणारी आपल्याला गाडी दिसत नाही आहे. त्यामुळे अजूनही प्रश्न पडलेला आहे की हा रस्ता कुठपर्यंत चालू आहे आणि तेच पाहण्यासाठी आपण पुढे निघालेलो आहोत. तर हे गाव जे आहे हे आंबाडे गाव असून या गावाच्या शेजारूनच मांढरदेवीला येणारा घाट रस्ता सुरू होतो आणि हेच गाव आपण मगाशी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले होते. या ठिकाणावरून आपण थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला सुंदर असा रस्ता या ठिकाणी झाल्याचे दिसत आहे आणि इथून थोडे आपण पुढे आल्यानंतर आपल्याला समोरच हा डांबरी रोड देखील या ठिकाणी असल्याचे पाहायला भेटते. या ठिकाणावरून पुढे आल्यानंतरही आपल्याला रस्त्याचे काम चालू असल्याचे दिसत आहे.
तर मंडळींनो, आपण आलो होतो भोर या मार्गे मांढरदेवी या ठिकाणी. तर भोर ते मांढरदेवी हा जो घाट मार्ग आहे हा काही दिवसापूर्वी बंद होता. तर आत्ता तो कोणत्या स्थितीमध्ये आहे हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. तर आम्ही 1 फेब्रुवारी 2025 रोजी या घाट रस्त्याने मांढरदेवीला आलेलो आहोत. तर मांढरदेवीला यायला या घाटाने आपल्याला कुठलीही अडचण नाही. घाटाचे रुंदीकरणाचे काम जोरदार चालू आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला रस्ता देखील नवीन झालेला पाहायला भेटतोय. तर काही ठिकाणी रोडचं सिमेंट कॉन्क्रीटचं देखील काम चालू आहे. तर आपण भोर ते मांढरदेवी हा जो रस्ता आहे या रस्त्याने नक्कीच मांढरगडावरती येऊ शकता. तसेच आपण संपूर्ण मांढरदेवी दर्शनाचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत, तर तो व्हिडिओ देखील आपण एक वेळ अवश्य पहा. तर अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.